पहली पहली बार मोहब्बत की है, पहली पहली बार मोहब्बत की, कुछ न समझ में आए मैं क्या।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग हिंदवी पाटीलवरती स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर व्हिडिओला पूर्ण बघत राहा. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथनं जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही डायरेक्टली सर्च करून जॉईन होऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधनं पण जॉईन होऊ शकता. आणि इथं जे मी kinemaster यूज करतो ते पण पिन करून ठेवलेलं आहे, बघू शकता. सिम्पली यावरती क्लिक करून तुम्ही इथं डायरेक्ट काइनमास्टरवरती पोहोचून जाशाल आणि हे kinemaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला एक स्क्रीनवरती दिसत आहे. तुम्ही अजून फॉलो नसेल केलं तर लगेच फॉलो करा आणि त्यावरती काही तुमचे क्वेश्चन असतील ते पण विचारू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं, खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी ड्युरेशन तुम्हाला थोडीशी कमी करून घ्यायची, जेणेकरून फोटोची लेंथ कमी होईल. त्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंड दिसत असेल त्या बॅकग्राऊंडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, त्या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जो पण आपला ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा. सिम्पल मी ऑडिओ ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, बघू शकता तुम्हाला इथं सेटिंग मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे पण तुमचे फोटो असतील किंवा तुम्हाला हिंदवीचे जर ॲड करायचे असेल तर ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे, सात आठ फोटो. ठीक आहे, मी ॲड करून घेतो.
तर बघू शकता मी काय फोटो ॲड केलेले. त्यानंतर आपल्याला याला बीटनुसार मॅच करायचे. तर इथं बघू शकता ही फोटो बॅकग्राऊंडची जी लेंथ इथं बघू शकता आपल्याला पहिल्या बीटपर्यंत न्यायची आहे. इथे बघू शकता परफेक्टपणे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ह्या फोटोवरती क्लिक करायचं क्लिक करायचं आहे, सॉरी सेकंड नंबरच्या. आणि इथं बघू शकता आपली दुसरी बीट इथनं सुरुवात होती. तर आपल्याला इथं या फोटोवरती क्लिक करायचं, इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट करायचा, कट करून टाकायचा, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता इथं तिसरी बीट सुरुवात होती, दुसरी तिथं संपते आणि तिसरी इथं सुरुवात होती. त्यानंतर आपल्या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि याची पण जी फोटो क्लिप आहे आपल्याला फोटोचा समोरील पार्ट आहे तो कट करायचा. झूम करून घ्या थोडंसं, म्हणजे परफेक्टपणे होईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बीट दिसत असेल त्या बीटनुसार आपल्याला मॅच करायचं आहे. याचे जे पुढले पार्ट आहे ते कट करून टाकायचे, ठीक आहे. थोडंसं झूम करून घेऊ शकता एकदम परफेक्टपणे, जेणेकरून बीटनुसार आपले जे परफेक्टपणे मॅच होतील, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला इथं पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं बघू शकता ओरल ॲनिमेशन थ्री आहे. तुम्हाला इथं खाली गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. यामधला तुम्हाला बघू शकता एक नंबरचा इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे. दोन नंबरच्या फोटोवरती आपल्याला परत एक नंबरचा ॲड करायचा आहे, तोच आत्ता ॲड केलेला. त्यानंतर आपल्याला पाच फोटो सोडून द्यायचे. बघू शकता इथनं मोजून घेऊया, एक दोन एक मिनिट हा, एक दोन तीन चार आणि पाच फोटो सोडलेले, ठीक आहे. यांच्यावरती आपल्याला कोणताही इफेक्ट ॲड नाही करायचा. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आणि फोटोची क्लिप साईज झिरो पॉईंट पाचवरती ठेवायची, खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आणि ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर जे तुमचे पुढील फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे, ठीक आहे. आणि या पाच फोटोवरती तुम्हाला हा इफेक्ट ॲड नाही करायचा आहे, सोडून द्यायचे आणि पुढले आता जे फोटो आहे बाकीचे ते ॲड करून घ्यायचे. तर मी बाकीचे फोटो ॲड करून घेतो. तर काही जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे. बघू शकता मी लास्टपर्यंत फोटो ॲड केलेले. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपले जे पाच फोटो सोडल्याच्या नंतर जो पुढला फोटो सुरुवात होती, इथं बघू शकता परत एकदा मोजून घेऊया, एक दोन तीन आणि चार. त्यानंतर इथं बघू शकता पाच, या फोटोपासून आपल्याला सुरुवात करायची, ठीक आहे. बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला इन ॲनिमेशन हे पण तुम्हाला खाली गेट मोरवरती डाटा ऑन करून इथं गेट मोडवरती जाऊन डाटा ऑन करून इफेक्ट ॲड करायचा आहे. डायरेक्टली तुम्हाला कुठं काही शोधायचं काम नाही भावना, इथं मी नेटवर्क कमी त्यामुळे दाखवत नाही. एक नंबरलाच क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इन ॲनिमेशनवरती दिसून जाईल तुम्हाला, ठीक आहे. यामधलं तुम्हाला करायचं काय, बारा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सगळ्या फोटोवरती, फक्त आणि फक्त इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि बारा नंबर हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, इन ॲनिमेशन शोधायचं आहे आणि बारा नंबर, ठीक आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर फक्त ही प्रोसेस तुम्हाला जेवढे पण फोटो आहे आता पुढं पूर्ण फोटोवरती तुम्हाला फक्त आणि फक्त बारा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो.
आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या त्यासमोरील जी घंटा येईल तिला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा काही प्रॉब्लेम आला एडिटिंगबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली पण आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. मी इंस्टाग्रामवरती चोवीस घंटे ॲक्टिव्ह असतो, तर तुम्हाला तिथं रिप्लाय लगेच मिळेल. तर तुमचं काही पण क्वेश्चन असतील तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करू शकता आणि तुम्हाला सोल्युशन पण मिळेल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि काही तुम्हाला समजलं नाही तर ते पण तुम्ही इथं कमेंटमध्ये पण विचारू शकता, मी कमेंटला पण रिप्लाय देत असतो. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो आता. तर सगळ्या फोटोवरती मी मॅच केलेलं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगत जा भावांनो. त्यानंतर करायचं काय, आपल्या व्हिडिओचे एक नंबर लिहायचा आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ, याला कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती क्लिक करून असं बघू शकता फुल स्क्रीन करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक इमोजीची पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. बघू शकता ही वाली असं झूम करायचं आहे आणि याला छोटंसं करून इथं मध्यमभागी यावरती तुम्हाला ॲड करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला इथं ओरल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि एक ॲनिमेशन तुम्हाला देऊन टाकायचं आहे. ठीक आहे, बघू शकता हे वाला देऊ शकता किंवा हे वाला द्यायचं, कोणतं पण जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही देऊन टाकू शकता. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता जिथनं आपले फोटो सुरुवात होते तिथं यायचं आहे आणि या दोन्ही पण याचा आपल्याला समोरील पार्ट कट करायचा आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपला फोटो निघायला सुरुवात होती, तिथे यायचं, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक विटनेट पी एन जी मिळेल. बघू शकता ही पी एन जी तुम्हाला अशी झूम करून इथं खाली ॲडजस्ट करायची. ठीक आहे, बघू शकता हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्यानंतर आपल्याला परत तिथं यायचं आहे आणि आल्याच्या नंतर थोडंसं झूम करायचं आहे जेणेकरून आपल्याला परफेक्टपणे कळेल. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक हिंदवी नावाची पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही पी एन जी, हिला थोडंसं छोटं करायचं आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, हिची लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. ठीक आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी add करायची आहे आणि बॉर्डर पी एन जी आपल्याला पहिल्यापासून ॲड करायची आहे. ठीक आहे, आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. त्यानंतर करायचं काय, इथं कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करून टाकायची आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर जिथं आपले फोटो निघत आहे तिथं यायचं आहे परत आपल्याला एकदा. ठीक आहे, फोटो जिथं निघताय तिथं आल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला कैची साईजच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग दिसत असेल तुम्हाला बघू शकता. ब्लेंडिंगवरती आल्याच्या नंतर स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक व्हिडिओ इथे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. लास्ट व्हिडिओ आहे, ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे. बघू शकता हवाला व्हिडिओ. कैची साईजच्या ऑप्शन याला पण फुल स्क्रीन करायचं आहे, खाली बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघून घ्यायची आणि यांची जी समोरील लेंथ आहे ती कट करून टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर आता जो आहे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला थोडासा डेमो दाखवून देतो की आपला व्हिडिओ कसा बनलेला आहे. ठीक आहे, तर बघू शकता आपला व्हिडिओ एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. तर आता करायचं काय आहे, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ह्या व्हिडिओला एक हजार ऐंशीमध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, जेणेकरून याची क्लिअरिटी जी कमी होणार नाही. ठीक आहे, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.